आज आमच्या जिंतीचा बाजार आहे बघा आणि इथं सोनार दादा आहे, तर यांच्याकडनं ना आता पैंजण घेतलेलं आहे. तर मला ही पैंजण आवडलं होतं. ही किती भाराचं आहे?
ही ही
ही किती भाराचं आहे?
ही पाचच्या पुढं आहे.
हा का? तर ही पैंजण घेतलंय बघा, फायनल केलेलं ही पैंजण. तर नऊशे रुपये भार चांदी म्हणतात पैंजणाची आणि जोडव्याची हजार रुपये भार आहेत. आमच्या सासूबाई पण आलेत, रुद्रा पण आलाय आणि दाजींनी ही पैंजण आज माझ्यासाठी घेतलेलं आहे तर स्पेशल.
स्पेशल.
तर मला पाहिजे होतं तसं नाही भेटलं, पण यांच्याकडे जास्त जोड नाहीत, पुढच्या बुधवारी आणतो म्हणतात. तर म्हणलं आता असू द्या, घेतो म्हणून. तिकडचं सोनार दादा होतं ती पण गेलेत येरवाळीच, त्यांच्याकडे पण नाही. आणि आता हे आहेत तर म्हणलं घेऊ इथूनच. आता हे पैंजण घेतलेलं आहे आणि बाजार करून जायचं आहे घरी. तर कसं वाटतं ही पैंजण? छान नाजूक असं लहान आहे, बरं आहे ना, चांगलं आहे ना?
चांगलं आहे की. हम्म.
तर बघा हे चार भाराचं काहीतरी, किती भार आहे? चारच आहे ना?
हा
हे हे हे
हा चार चारच्या पुढं आहे ते.
हे का चारच्या पुढे आहे का? आप चार चार पा पाचशे या का याचा आपल्याला काय मेळ लागत नाही. तर हे असं पैंजण आज घेतलेलं आहे माझ्यासाठी. स्वीटी आणि सागर बसलेत घरी, सागर पण आलेला आहे. आज महाशिवरात्री एकादशी आहे बघा. तर आम्ही सगळेजण देवदर्शनासाठी गेलतो निळकंठ कांचन नगरी कात्रजला. तर आता बघू कसं, सागरला पण नेलतं आम्ही, सासूबाई, दाजी, मी, स्वीटी आणि सागर आम्ही सगळेजण गेलतो. तर आता इथून आहे ना बाजार करायचा, दिवस मावळायला चाललाय बघा, बाजार करायचा आणि घरी जायचंय.
हॅलो.
कारण आहे ना सागरला बारामतीला जायचं. त्याला म्हणलं थांब आज, तर ते काय म्हणला की नाही जातो मा माव दोन दिवस झाले इकडंच आहे, कारण हॉल बुक करण्यासाठी ती जीवरला गेलेला, त्याच्यामुळे ती तिकडंच आहे.
हा, आलाय आलाय. हा हा हा. चालतंय.
तर चला बघू, घेतो पैंजण आणि जातो आता घरी. सागरला वाटे लावतो आणि मग बाजार करायला येतो. बाजार अजून उशीर पतोर आहे, हाय ना? हे बघा इकडं बाजार चालू आहे.
हम्म.
तर चला फायनल ही पैंजण माझ्यासाठी.
काय काय गेलंय
घेते.
तर याची पावते ना आज आठा दिवसात येतो म्हणतात बघा. तर ही तुम्ही कुठल्या येता?
कुंभारगाव.
कुंभारगाववरनं येते, तिथं छोटंसं दुकान लावतात आपलं, कुणाला काय पाहिजे ते घेऊन जाते तिथून. आणि तिकडच्या साईडला पण एक दुकान असतं या दोन जागेवरती जिंतीत बुधवारचंच फक्त येतात, असं हिरीवारी नसतात ना, जर बुधवारीच असतात फक्त. तर आता हे पैंजण घेतलेलं आहे, आता यांना पेमेंट करायचं आणि घरी निघायचंय. तर चला, काय झालं तुला हसायला ग? हा, तर हे आपलं गावातलं घर आहे बघा. आणि सागर दुपारी आलेला, आम्ही देवदर्शन घेऊन आलो आणि आता हे बसले दोघं जण. तर मी पैंजण करून आणलेलं आहे बघा.
ना समर्थ आहे का?
<laughs> कसं आहे ती सांगायचं पटदिशी.
मी म्हणलं ते ह्यातच आहे ते.
हा नाही ह्याच्यात म्हणलं आता लय उशीर झालाय, ह्याच्यात कधी लावत बसता म्हणून तसंच घेतलं.
असं आहे का नाही?
हा चांगलं आहे, केवढ्याच असन?
चांगलं आहे.
हा नाही काय फुकट नाही आणलं.
हा
नाही, जास्त आहे.
तरी
हे साडेतीन हजार तर असेल.
हा खरं काय एकदम राईट सांगितलं.
हं.
तीन हजार आठशे म्हणलेले, मग काय कमी करून साडेतीन हजार रुपये दिलेत.
वजन असतं.
बरोबर साडेतीन. सोनार होता काय पहिला? सोन्याचं दुकान होतं घरी?
मग काय, खाण होती खाण.
हा खाण होती सोन्याची?
इकडे का
खरं काय?
मला नाही आणलं, मम्मीला आणलंय.
असं होय.
हा
घाल.
होय. अरे ती किती जाग्या वाकडं झालंय ती.
तीच म्हणतोय मगापासून, आता सरळ होईन मग होईन.
ते केलं तर होईन, असं कसं होईन? हा
अच्छा.
होतंय का? होईन का आजच्या दिवस? ऐ माझ्या नवऱ्याने मला घेतलंय, तू कुठं पाय पुढं करती?
ती काय
नाही,
मग काय काय
कायमच घेणार आहे, घालून बघत असल,
हा असं घालायचं ते मग लावायचं ते.
हा
तुझं आटका बसेल.
घालून बघत असल.
माझ्या नवऱ्याने घेतलंय अगं मला प्रेमाने इतकं. हा
डायरेक्ट लावून टाकलं तर
कितीला बसलं?
साडेतीन हजार.
एवढूशाच?
मग एवढूशाच चार बार आहे, चार बार वरती.
हा, बार कसं चाललंय सांग.
हम्म, नऊशे नऊशे रुपये भार आहे.
बर, नऊशे.
जाणार जाणार.
हम्म चांगलं आहे का? पण मला ना ते त्याची डिझाईन वगैरे नाही आवडली, मला पाहिजे तसं नव्हतं. आणि त्यांच्याकडे जास्त जोड शिल्लक नव्हतं.
मग असलं
ते म्हणले पुढच्या बुधवारी आणतो. म्हणलं आम्हाला आजच करायचं.
तवर हे वापरायचं का?
<laughs> नाही आम्हाला आजच करायचंय म्हणलं.
छान आहे की डिझाईन बी, डिझाईन बी छान आहे की.
हा चांगली या चांगली आहे तशी, पण पाहिजे तशी नाही मला भेटली. असू द्या म्हणलं, काय वापरता येईल, काय फरक पडतोय देवा. आता पायातनं काढायचंच नाही. त्यांनी म्हणले तू पायातनं नसली काढत तर घेतो, नाही तर नाही. <laughs> म्हणलं नाही काढत, घालते पायात.
काय बघते एवढी बारकी काय?
ते बसतंय का नाही बघते. मला नाही आवडते
होय
हा
पैंजण पेंजन.
काय
बसतय का? बसतय का? काय करतो बसून, राहू दे की.
नाही असं म्हणजे स्वस्त डिझाईन
ते दुसरं सोनार दादा आलं नव्हतं, आपण प्रत्येक वेळेस त्यांच्याकडून करतो ना, ते नव्हतं आलं नव्हतं.
तिला आलं इकडं.
ते येरवाळीच गेलं, पाच वाजता जातात ती.
मग कुठं अलीकड केलं वय?
भिगवणला जावं लागतं आणि त्यांच्यापाशी जास्त सोनं ते चांदी जास्त असतं ना.
अलीकड केलं.
हा अलीकडं केलं.
सगळ्यात रिस्की काम आहे ते.
हिराबाईच्या तिथं बसतं तिथं.
हा पण हा त्याच्यामुळं ती लवकरच गेलं.
रिस्की काम आहे सगळ्यात ते.
ती पाच वाजता जाते, तर आपण आल्या आल्या जायचं होतं, पण आपण गेलो इकडं त्याच्यामुळं. चला तर हे पैंजण तुझ्या सासरे, तुमच्या जावई बापू, तुमच्या सासरे बुवांकडून गिफ्ट माझ्यासाठी.
होय.
हा <laughs> एकादस एकादसच लावली मागाच्या पासून.
आणि एकादश आहे म्हणून का? हम्म.
मी आठ दिवस झाले त्यांच्या मागे लागले.
एकादशीला घेतात ना म्हणून घेतली.
यस यस, अरे आम्ही यस we, हे दोघं आहेत यस यस. हा हे यस यस आहे याच्यावर.
आमचं आमचं येस येस आहे. स्वस्तच आहे आमचं.
हम्म. ताई म्हणते घाल मला.
तिला काही नवीन येईल ना दुसरं. हा बस सागर झाला का चार्जिंग?
हाय ग.
उशीर नको करायला मोकळं का थांबणार आहे?
झालं चल.
बाजार नाही केला, पैंजण घेतलं की आलोय आम्ही.
नाही नाही बाबा.
हा मग काय करायचं, बाजार करायचा त्याला पण. हे जा पटकन बाजार तरी कर मग.
हं.
हा करायचं आहे की.
हा ना मग उशीर झाला, सात वाजले ना.
सात वाजले.
मला पण मला पण काय थोडंसं हे करायचंय.
मग काय.
<laughs> बघितलं का? <laughs> इथून येतं गिफ्ट. फिरवा फिरवी.
मग आहे का ना सत्य
असं द्या तुम्हाला तर तुम्हाला.
घाल चल.
हा
ये बाजारात फिरून आपलं
काय तुमच्यापेक्षा लय अप्रूग आहे होय.
मग घाल आता.
हा? तर चला आता सागरने मोबाईल चार्जिंगला लावलेला, तर बाहेर आई नाना बसले, तर आई गेलेत बाजारात, आई पण होते आमच्या बरोबर आणि नाना बसलेत बाहेर.
झालं.
तर आता मी जाते थोडासा बाजार करून आणते, लय नाही कारण माळव हाय असं शिल्लक राहतात लय, त्याच्यामुळं.
चल.
चला दरे पैंजण ठेव आणि ही पण ठेव. ही प्रसाद घेऊन जा सागर. ही प्रसाद आहे ना, मी पेढ्याचा प्रसाद आहे ना बारामतीला द्यायला घेतलेला आहे बघा लेकरांना ह्यांना सगळ्यांना देवावरून आल्यावरती. चला
कुठे घातलं का केशात?
खिशात. मग मी प्लॅस्टिकच्या पिशवीत दिला असतं, डबा नसता दिला. हाय असंच दिला असतं.
जर मग तसं
नाही राहू दे, राहू दे, आता बसलंय राहू दे, बसू दे.
त्याला काय दोन मिनिटं निघते त्याला.
नाही राहू दे, जा दमाने जा, गेल्यावरती फोन कर. आता अंधार पडायला लागला, आम्ही पण जातो बाजार करून येतो. नानांनी आणल्या शेंगा बिंगा, दिलं त्यांचे पैसे. हा काय नाही म्हणलं तरी म्हणलं, पण म्हणलं मामाला कसं काय म्हणावं, काय नाही म्हणली.
काय म्हणले? हा हे ह्याच्यात बसवते.
येते का बसवता?
हा पैंजण
तर आधी उलट सुलट. हा नीट आहे का?
माझं मी घालते म्हणते तर नाही, मी आणलं मी घालणार. बसतंय का?
तुक तुक.
काय दिसेना.
हा घातलं.
बसलं ओके.
मन्या कसं झोपलाय
मग इतक्या वेळ बसत नव्हतं रे. काय व्हिडिओ घ्यायचं म्हणून बसायला बसलं काय पटकन.
हाय का? ओके
बघ दुसरं
चला बाजार ही आणलं मस्तपैकी भरून ठेवला. आणि इकडं गोल्या आणि मन्या बसले तर खायला राखण. पण आज भजी नाही आणली, आज उपास आहे त्यामुळे भजी नाही आणली.
या बिस्किट दिसतंय की त्यांना, चिप्स दिसतंय या.
त्यांनी ऑरिओ खाल्लाय काल. तर चला आता क करतो फराळ वगैरे आणि गुड नाईट.
कुठल्या साईडला रे काढून दे रे.
काळा वेन
याचं खोलून खोलून दे.
राहू दे की पण मी घालते की.
जाम बसले रे ते. हा
कसं दादागिरी करतोय बघितलं का?
ए गे पहिले ए गप.
ऍक्शन ऍक्शन. तो पळूनच गेला का दुसरा हिरो.
गप रे.
मन्या का रागावपणा करतोय?
बघ र बंड्या मोत्या तिथं वाकडं तिकडं तोंड करतोय.